नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक अंतर्गत आपण आज काय नाव तुमचं? रावसाहेब आसुरबा जोरवर, हटकरवाडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी यांच्या शेतामध्ये आहोत. तर बघा, सरी काढल्यानंतर जी अडचण येते आपल्याला ती कशी येते आणि ऊसाची ग्रीप जी बनत नाही आहे त्याचं कारण काय आहे हे तुम्हाला सांगतो. बघा, आपण सरी काढल्यानंतर ही अशी भेग राहते, भळ राहते किंवा दरी राहते. तर ही दरी न राहता आपल्याला ही सरी आहे, सरीचा वरंबा करायचा आहे आणि वरंब्याची सरी करायची. तर आलं का लक्षात? तर ही जी आपली ही सरी होती, तर हे वरंबा होता, तर हे वरंबा आहे ना, हे वरंबा सरी झाली पाहिजे आणि ही सरी वरंबा झाला पाहिजे. तर अशी माती ही ह्या भेगीमध्ये घालून अशी इथं सरी तयार वरंबा तयार करायचा आहे असा. आणि इथं वरंबा झाला पाहिजे आणि इथं सरी झाली पाहिजे. तर काय होईल, ह्या मुळीपासलं पाणी पावसाचं सरीमध्ये येईल आणि ह्या मुळीला त्रास होणार नाही. आणि मुळीला जर त्रास नाही झाला तर त्याची न्यूट्रिशन चांगल्या प्रकारे ह्या जागेला लिचिंग ह्या सरीमध्ये होईल पाण्याचं. आणि पाण्याचं लिचिंग जर चांगल्या प्रकारे झालं तरच न्यूट्रिशन अपटेक पुढे होतील आणि ऊसाच्या कांड्याची लांबी आणि जाडी आणि शुगर कंटेंट चांगलं भरण आणि अर्थार्थी आपल्याला अवरेज चांगलं येईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण शेतकऱ्यांना थोडंसं लक्ष द्या की जेणेकरून आपल्या ऊसाचं उत्पादन वाढीसाठी मदत होईल. Thank you, धन्यवाद.